हाय गाईज, कसे तुम्ही? मजेत ना? मजेतच राहायला पाहिजे. jay bhim, जय संविधान. पुन्हा एकदा तुमचं दुसऱ्या YouTube चॅनलमध्ये स्वागत आहे.
आवाज आवाज.
आम्ही आलो स्टेशनला.
Welcome to my new vlog.
My new blog.
तर चला, आम्ही आलोय स्टेशनला. आम्ही चाललोय एका ठिकाणी सोनूच्या मोठ्या भावाकडे. चला भेटूया लगेच आपण.
आणि गाईस, इथे ट्रेन आली बघा, मुंबई छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस बदलापूर लोकल, बदलापूर लोकल.
<laughs>
तर गाईस, मला सगळे कळतं, मी मोठा होऊन बनणार आहे ट्रेन ड्रायव्हर.
तर गाईज, आम्ही चाललेलो वाशिंदला माझ्या मोठ्या भावाच्या घरी. आज मला सुट्टी
ओ पप्पा, माझ्या माझ्या माझ्या
होती म्हणून मग म्हटलं चला जाऊया. पाऊस पण नाही आहे आज.
पप्पा,
आम्ही निघालेलो आहे. आता तिकडे जाऊन दाखवतो काय काय नाही आहे. तर चला तर मग भेटूया.
माझ्या दादा.
मध्ये पण तुम्हाला सिनरी दाखवतो काय काय. तर चला मग.
हा गाईस, आणि ब्रिज पण येईल, ब्रिज पण येईल मस्त. आम्ही तुम्हाला दाखवूया. Bye bye. आणि तर गाईस, आम्ही खातोय भेळ. या काय. आणि गाईस, आमच्या मागे ट्रेन आहे, बघू गेली.
भेळ खायला मजा येते गाईज, बाहेर आल्यावर असं चटपटीत खायला. <laughs> का चटपटीत खायला मजा येते ना.
तेलकट.
तर नाही.
चला आलोय आम्ही मस्त. चला गाईज, हे पण घेतलंय सोनूनी. काय आहे?
आणि
पोटॅटो लिप्स.
गाईस, ट्रेन चढायचं असली बघा, समोर किती गर्दी आहे बघा. 221 एक्सप्रेस आहे ती. बघा गर्दी बघा, ट्रेन मध्ये पण गर्दी बघा बघा बघा. आम्ही ट्रेन मध्ये चढलो.
बसलो गाईज फायनली ट्रेन मध्ये. आता जाऊन पोहोचूया आणि मग तुम्हाला लगेच भेटूया.
Bye bye.
चला तर मग. बस रे.
आम्ही स्टेशनला पोहोचले.
कोणत्या स्टेशनला पोहोचले? ते काय
खूप बोल
टिटवाडा रे.
टिटवाळा
टिटवाड्याला पोहोचलोय, बसलोय, वाट बघतोय ट्रेनची. हे करताय टाइमपास मोबाईल. ही
गाडीच येत नाही तर काय करायचं?
गाईस, आम्ही ब्रिज मिस केला अजून तर.
वंदे भारत रे, वंदे भारत ट्रेन गेली गाईज इथून. पाठीमागून सोनाचं तोंडच पडलंय बघा. त्याला शूट घ्यायचा होता वंदे भारत ट्रेनचा.
आणि ब्रिज पण ब्रिजचा पण नाही घेतला आणि वंदे भारतचा पण नाही घेतला. सॉरी गाईस. तर चला तर काय काय?
सोनू, एक तुला प्रश्न विचारू इथं? तुला बघ, इकडे पाठीमागे एक झाड आहे, ते सांग गाईज. ते बघा, एक पाठीमागे झाड आहे, ते कसलं आहे कमेंटमध्ये नक्की सांगा. पण आता सोनू सांगल कोणतं झाड आहे.
पपईचं. पपई पपई.
2 मिनिटं पकड पकड.
फणस. फणस, पपई, पट्टी पपई.
राकेशजी, हे झाड कसलं आहे? हे झाड कसलं आहे?
आंब्याचं.
अरे वा राकेशजी, आपको पहचानने लगे.
गाईस, मी चुकीचं सांगितलं, पप्पाने बरोबर आहे.
तुला येतच काय नाही तरी.
काय?
अरे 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 अरे, लाव ताकद, लाव लाव ताकद. बापरे, एकाच टायमाला असं थोडी. परत परत परत. बाय. काही स्टेशन पासून चालत आलोय गाईज. अक्षरशः हालत बघा कशी झाली.
मम्मी मम्मी मम्मी, तिथून खेकडे येते असेल ना?
हो, पाणी बघ नाल्याला, पाणी बघा गाईज नाल्याला.
खेकडे येत असेल ना इथं खेकडे?
हालत एकदम डाऊन झाली राकेशजी.
पण मला तर मस्त वाटते, वजन कमी होईल आपलं काय. त्याच्यामुळे रोज व्यायाम करायचा, चालायचं, मस्त जॉगिंग करायची.
काय बोलला?
अरे, वजन कमी करायसाठी चालायचं, व्यायाम करायचं, जॉगिंग करायची.
वजन कमी कर, वजन कमी करण्याचा विचार नाही की.
तू बघ, तू जारी.
मग
कसं वाटतंय, कसं वाटतंय वाशिन? काही दिवसांनी तुमच्या कुसुमताई चालत आहेत, व्यायाम करत आहेत. त्यांचं चालणंच होत नाही आहे म्हणून आता त्यांना थोडं चालत नाही ते.
हा, मग हे बघा, गरम एवढा होतंय गाईज.
काय करणार?
आलं व 5 मिनिटं चल.
चला जाऊ चालत. हे 5 मिनिटं 5 मिनिटं करताय गाईज, अर्धा तास झाले चालतोय. चला नाश्ता करून निघालो होतो घरून, बाकी काय नाही. भूक पण जाम लागली गाईज, काय करायचं बघूया आता. स्टेशनला जो उतरलो ना, रिक्षाच नाहीये, रिक्षा एक पण नाहीये. अहो ताई काय तुम्ही रिक्षा नाही काय नाही, येतोय आम्ही चालत. ताई पण आमचा व्हिडिओ बघत असेल. काय करणार तुम्ही, कसे जाता हो? बापरे.
बघा गाईस, बिल्डिंगचं नाव बघा काय, बेलपत्र.
<laughs> गाईज अजून पुढे बाकी आम्हाला चालत जायला भरपूर टाइम आहे. चाललंय मस्ती धिंगाणे करत.
गाईस आम्ही पोचलोय.
फायनली 4 वाजता पोहोचलो.
मग आता आहे का घरी कोण? कोण पप्पा मम्मी सगळे आहे?
गाईस आम्ही पोचलोय.
गाईज फायनली 4 वाजता पोहोचलो आम्ही इथं.
<laughs>
हा बघा आरवचा मोठा भाऊ.
सम्यकदा.
अरे नाही सम्यक.
अरे आरवचाच बोलली का मी?
हा हा हा,
सम्यकचा मोठा भाऊ. जा भेट तुझ्या दादाला, भेट ना.
जय भीम कर रे, जय भीम कर. अरे जय भीम कर, काय लाजतं, आपलंच घर आहे ना.
दादा तू कसा आहे असं बोल ना दादा. बघा तो कसा लपलाय.
अरे जय भीम कर.
किती वर्षापासून भेटले नाही हो हे?
ते हळदीला, हळदीला आला का?
काहीतरी हा 1.5 वर्षाचा असताना भेटले नाही ना?
हळदीला,
हा ना हो ताई, त्याच्या आधी पण भेटले होते का?
नाही ग, बरेच वर्ष झाले.
है ना. हा बघा सम्यकचा भाऊ.
हळदीला आलो होतो तेव्हा
मागे राकेश भाऊ फक्त भेटले होते.
या बघा आमच्या मोठ्या जाव.
नाही. हा हा,
बरेच वर्ष भेटले नाही ना हे? 1.5 वर्ष. हा हळदीमध्येच भेटला होता ना इथं. जायचे पाय पण जा
झाले. येडा असं नाही करायचं.
दादाला दे. मागे हो, मागे हो. बोल, तुला आवडलं ना मी दिलेलं गिफ्ट? बोल दादाला.
ते पण दे ना,
हे बघा व्ह्यू बाहेर समोर पण हे बघा समोर पण बिल्डिंग आहे इथून.
गॅलरीत दाखवा ना.
हे बघा या रस्त्याने आलो आम्ही. फ्रंटच आहे ना हो ताई हे?
हा?
काय आलं?
काढतोय बघ.
अरे घे ना मग शूट.
त्याला बोलली चालू आहे.
बघा, हा माझ्या मोठ्या भावाचा मुलगा आरव रुपवते. आणि आज आम्ही आले वाशिंदला. आम्ही आज आलेले वाशिंदला, माझ्या भावाचं घर आहे तिथे आलेले मस्तपैकी. आता जेवण खाऊन झालेले आहे.
आणि याचं पण एक यूट्यूब चॅनल आहे काही, तर याचं यूट्यूब चॅनलचं तो नाव सांगतोय, आम्ही लिंक पण देऊ, आपण लिंक पण देऊ, तर त्याच्या पण चॅनलला तुम्ही सपोर्ट करा.
डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक पण देणार आम्ही.
हां, तर तो त्याच्या चॅनलचं नाव सांगेल, तर सांग नाव काय
आणि हा
ऑलरेडी सगळ्यांना माहितीच आहे.
काय ते,
आरव the cricketer 7.
Aarav the cricketer 7 असं त्याच्या चॅनलचं नाव आहे. तर त्याच्या चॅनलला गाईज नक्की तुम्ही फॉलो करा, लाईक करा, कमेंट करा आणि जास्तीत जास्त शेअर करा आणि त्याच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्याचे पण सबस्क्रायबर लवकर वाढू द्या आणि त्याचे चॅनल लवकर मॉनिटाईज करा गाईज.
हा
तर आणि हे बघा, त्यांनी ना छान छान ड्रॉइंग काढलेले तुम्हाला दाखवतो. त्यांनी ड्रॉइंग हे बघा. आणि हे आहेत आमचे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. बघा काय छान एकदम प्रतिमा काढलेली आहे बघा मस्तपैकी.
नेक्स्ट.
नंतर हे बघा, त्याच्या मागं आहेत डॉक्टर आपले भगवान गौतम बुद्ध आहे बघा, काय मस्त काढलेलं आहे, एक नंबर
हो नाही बघ सोना ड्रॉइंग बघ,
ड्रॉइंग. तर बघ तू कधी काढशील.
तुला येते का अशी ड्रॉइंग?
आणि त्याच्यानंतर आहे तात्या बिचू, उभे उभ तात्या बिचू, सम्यक सारखा दिसतोय बघ काहीच लोकांना.
नेक्स्ट फोटो
क्रिकेटर बोल.
हा बघा, हा क्रिकेटर रोहित शर्मा आहे आणि हे बघा त्याचा फोटो.
दाखव. कोण आहे रे? जोराने बोल.
आणि हे बघा काही, हे आहे चॅम्पियन 2020, याच्यात आहे विराट कोहली, बुमराह आणि रोहित शर्मा आणि आवडतं कोणी हा सूर्यकुमार यादव. दाखव काही लोकांना. हे बघा, असं खूप छान पेंटिंग काढलेले त्यांनी मस्तपैकी, एक नंबर भारी. तात्या बिचू. हे कोण आहे?
गौतम बुद्ध.
पक्का आणि बाबा काय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, भीमराव आंबेडकर. ते दादा
कोणाच्या घरी आलाय?
थांबा जरा. सम्यक बोल. आईशी बोल. आई आहे.
कंची.
अरे डोंबिवलीची रुपवती आहे.
डोंबिवलीची बोल.
हॅलो,
आमच्याकडे आला.
आई आली पण आमच्याकडे
आई आली आमच्याकडे.
अंबरनाथला.
वाशिमला.
हा, Washing.
Washing washing washing.
Washing machine गाडी नाही आलं, ट्रेननी. हो, आलं.
मला सुट्टी होती याच्यामुळे.
हा ये पुढच्या शनिवारी.
येईल पुढच्या शनिवारी.
पप्पा
पप्पा बाहेर गेले.
दे रे दे. हा बोल. अरे तो आराव आराव करत होता ना, मग सकाळी फोन केला तर मी म्हटलं चल, मग ही बोलली चला जाऊया. वहिनी पण बोलत भरपूर दिवस झाले, असं झालं. मग मी बोललो चल जाऊया. मग पाऊस पण हा बरोबर बॅटरी उतरायला लागली मोबाईल.
बोला.
हा चला बघा, आम्ही फेरफटका मारायला चाललोय. कुठे चाललो चला तुम्हाला दाखवतो. तर चला तर बघूया मग.
हे बघा निघालोय. पेज बघा किती मोठा आहे.
म्हणजे तो मेन रोड पुढे जातो तिथं नाही ना?
हायवे थोडा पुढे गेला.
सोना आला नाही, सोना त्याच्या दादा बरोबर खेळतोय म्हणून आम्ही तिघं चाललो. चला भेटूया लवकरच. दोघं भाऊ गेम खेळतायत मोबाईल मध्ये. कुठला गेम खेळताय रे?
लॉजिक
हा
रॉकी क्राफ्ट.
लॉजिक
ए दादा दे ना दे.
काय माहिती मला जमेल का नाव?
Rocky craft.
logic
काय लॉकेट राव,
Minecraft बोला, माइनक्राफ्ट.
माईक राव,
हा, Minecraft
मायग्राफर,
Minecraft Minecraft craft craft Minecraft.
Minecraft, graph. कसले गेम खेळता रे तुम्ही दोघं?
आम्ही कॉम्पिटिशन लावले, ज्याचं घर सगळ्यात भारी असेल तर आम्ही तुम्हाला विचारणार, ज्याचं घर सगळ्यात भारी असेल तो जितल.
काय रे हिरो?
मी तर माझं घर बनवते आता.
त्याचं घर बघा.
स्पायडर स्पायडर
सोनू का कोणता गेम आहे?
ट्रॉफी.
माइनक्राफ्ट.
हे बघा ताई इथं व्हेज बिर्याणी बनवते.
हे बघा, आज आमच्या घरी मस्त स्पेशल अशी व्हेज बिर्याणी आहे, Not non veg because आमचा वर्षावास चालू आहे.
हे बघा. हा यस यस यस. वर्षावासमुळे ना आम्ही नॉनव्हेज खाणार नाही 3 महिने. 3 महिने ना ताई? हे बघा इथं मस्तपैकी व्हेज बिर्याणी चालू आहे आपली. हे बघा इथं ग्रेव्ही होते आणि इथे कापू व्हेजिटेबल कापून ठेवले.
टमाटर पण म्हणला.
ताईची स्पेशलिस्ट बिर्याणी है ना.
या तुम्ही पण सगळे खायला.
आणि हा बघा आमच्या घराण्यामधला मोठा वारीस,
Gamer
मला आवडतं.
यांचा सुपुत्र.
gamer plus vlogger, gamer plus vlogger,
आ? इकडे येऊन बोल ना गाईज लोक,
gamer plus vlogger,
मोठ्याने बोल.
gamer plus vlogger.
रात्रीचे 8 वाजले गाईज, तर आपण थोडं लेट जाणार आहोत.
गाईस, तुम्हाला पण आम्ही थोडं आमचं घर दाखवू माइनक्राफ्ट मधलं. तुम्हीच कमेंट तर सांगा कोणाचं बेस्ट आहे.
काय काय
कमेंट.
बेस्ट काय पण हाऊस.
हाऊस कोणाचं बेस्ट हाऊस.
हा
आता समेत लागले तयारीला तर.
हा तर इथं मोठे दादा आले नाहीये, त्यांचा वेट करतोय आपण. आणि ताईने इथे मस्त सुरुवात केली व्हेज बिर्याणीसाठी. तर आपण दादा आल्यावर दादांची भेट घेऊया आणि मग निघूया डायरेक्ट घरी स्लीपिंग व्हायला. <laughs> चला भेटूया नंतर.
आईस बाबा आले घरी. काय करा.
बाबांना बोल ना, तुम्ही आमचे व्हिडिओ बघतात का माझे?
घे. आणि गाईस, भाऊ, तुम्ही आमचे व्हिडिओ बघता?
आणले हो.
बघतो. कसे वाटतात तुम्हाला?
कसे वाटते तुम्हाला?
एक नंबर चांगला.
बाबा इंटरव्ह्यू कसे देते?
शॉर्ट व्हिडिओ हसायला येतात.
हा बघा.
2000
ओ.
बसायचे का झालं?
सबस्क्रायबर झाले.
क्या बोलते कंपनी कमाल है बहुत बड़ी.
अरे वा, 2000.
मिरची.
बसायचं का? हा चला.
हा, चला चला चला.
कालच झाले आमचे 2000 सबस्क्राईब.
खिडकी मेरी मिर्ची.
अरे तो टायर चेक करून घे भाऊ, मागचा नाही तर पुढचा हलायला लागला का?
हे भिजून आले राकेशजी, तुम्ही भिजून आले.
अरे काय करायचं भैया, ऐकायला ते नाही. थोडा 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 पाच तिथे घेऊन गेलाय.
<laughs>
दादा दादा साईडला.
त्या नाही का आपण रस्ता क्रॉस केला त्या साईडने तिथं ते स्वीटचं दुकान तिथं घेऊन गेला.
हा.
Oh no.
बस जाव जेवायला खाली. काय खातोय?
पुलाव,
ए, काय जेवतोय?
पुलाव बिर्याणी.
व्हेज. चांगली आली का हो? अरे
छान झाली, मस्त.
<laughs> ताई या बसा, या जेवायला.
बस.
बोल काईजला.
या ज्या गाईस, तुम्ही पण हे घ्या.
बोला रो.
या जेवायला.
चला पटापट जेवून घेऊया.
मम्मी, पाणी.
पाणी.
माझे जेवण झाले आणि हे अजून जेवत आहेत. आम्ही बॅक साईड जेवत आहे.
या गाई जेवायला.
आई.
हाय, या जेवण करायला.
या जेवायला या.
आणि पप्पा, तुम्ही सगळे जेवत आहे आणि दादाचं पण जेवण झालं माझ्यासोबत.
माझा आत्ताच झाला, अक्षरशः माझ्या डोळ्यातनं पाणी निघायला लागला.
माझं पण झालं जेवण.
नाही ना.
हे जेवत आहे अजून बघा.
माझ्या डोळ्यातनं निघालं पाणी.
हे बघा, दादाच्या डोळ्यातून पाणी निघते.
अजून
आम्ही जातोय, आम्ही थांबलो नाही, आम्ही जातो आता घरी.
त्या रूम मध्ये
दादा नाराज आहे.
बंद कर.
गाईस, आम्ही जातोय आता आणि अरे दादा नाराज आहे.
लॉगिन घेते ना.
ना ना, उगाचच चालले काय.
हे बघा, पप्पा इथे टाइमपास करताय मोबाईलवर.
नेक्स्ट टाइम दवा गोळ्या घेऊन यायचं सर, सगळं घेऊन यायचं,
आणि हे बघा, मम्मी बघा, मम्मी काय करते.
ऐका ना भाऊ, ऑक्टोबर मध्ये या.
क्रीम बिम. हा हा, पाऊस जाऊ दे पाऊस.
आणि ही मावश आई.
वरचा वर्ष संपल्यावर या.
बघ ते ताई काय म्हणताय तुम्हाला ऐका.
ते आपण आहे ना दादा,
तर गाईस, इथेच व्हिडिओ एंड करायची वेळ आली आहे.
चावी कुठे गेली?
आपण आहे ना
तर मिळूया नेक्स्ट व्हिडिओ मध्ये.
लाईक करा, शेअर.
खेकडे आणू.
मी
त्याला द्या ना
थांब ना, थांब.
ऑक्टोबरमध्ये तुमच्याशी भेटणार.
खायला, याला खायला का नाही मिळत?
लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, बेल आयकॉन क्लिक अजिबात विसरू नका.
आम्हाला बनवता येत नाही ना.
नंतर ऑक्टोबर मध्ये.
आणि तर आमचे ब्लॉग्स, यूट्यूब चॅनल
नाही नाही, थोडी गरमी जाऊ द्या ना.
हा.
लाईक द्या आम्हाला, सबस्क्राईब करा, भरभरून प्रेम द्या.
त्याला कसं जमणार ना.
नाही,
Short video बघा. तर काय, jay bhim, जय श्रीराम. चला, नंतर भेटूया.
Bye.
Bye bye, good night.
आणि ते रक्त चेक करतो. ते काय त्याला अशी कायमस्वरूपी नाही उद्भवत नाही.
Bye bye.
आता एक महिना आला, आम्ही त्याला गव्हर्नमेंटच्या पण हॉस्पिटलला
कडुलिंबाचा पाला वगैरे असतो ना.
Bye bye करा पप्पा.
नेलं, ते बोलले गरमी आहे.
बाय करावं
चला, बाय बाय, भेटू.
ताई.
बाबा.
बाय बेटा, बाय बाय, सांभाळून जा.
आई.
बाय, पुन्हा भेटूया.
Bye bye, good night.
चला या काय. bye, TV बंद कर आणि लॉक लावून ये.
ऑक्टोबरला सी you.
मोबाईल तुमचा आहे?
जय मा.
आम्ही आता ट्रेनमध्ये बसलेलो आहे आणि आम्हाला आमच्या भाऊने हायवेवरती सोडलं, माझ्या भाऊने. आणि तिथून आम्हाला काही भेटत नव्हतं. मग आपले महाराष्ट्राचे पोलीस, मग त्यांचे काय, त्यांनी माझ्या भाऊनी त्यांना विनंती केली, तर त्यांनी आम्हाला विनंतीचा मान देऊन आम्हाला स्टेशनला सोडलं.
रिक्षा वगैरे भेटत नव्हत्या गाईज.
खरंच त्यांना मनापासून सल्यूट करतो. असे पोलीस खूप कमी भेटतात, म्हणजे जे कर्तव्य आपले बजावतात. तर त्यांना मनापासून धन्यवाद, त्यांनी आम्हाला सोडलं आणि आम्हाला 10:03ची ट्रेन भेटली. आणि आता आम्ही
आणि मी ना पहिल्यांदा पोलिसांच्या गाडीत बसली गाईज, मला लय भीती वाटत होती. आम्ही शांत बसलेलो, बोलत पण नव्हतो काहीच. सम्यक पण एकदम शांत बसलेला आणि मी व्हिडिओ घेणार होती, पण म्हटलं नको, पोलिसांशी दंगा तो आपल्यावरचा पंगा, म्हणून मी नाही घेतलेला शूटिंग.
इमोशनल. हंगा पंगा.
तर काही आता आपण घरी चाललोय, तर भेटूया आपण, चला.
हा चला, व्हिडिओ काढला असता तर काय झालं असतं आपल्यावर?
हंगा पंगा.
ओ.
उडी बाबरे बाबा, उडी बाबरे बाबा,
काय परत बोल.
उडी बाबरे बाबा. आम्ही कॅब घेतलाय ट्रेनचा. ट्रेन किती स्पीडवर चालती, स्टेशन थांबली की झिरो होती बघा, बघू शकता. शहार बघा, शहार आलं, स्टेशनवर झिरो होती ट्रेन. बघा किती फास्ट मध्ये चालतीये. स्लो होती आधी, स्लो. बघू हे बघ,
मागे करा ना थोडं,
बघा.
तिकडे उभं राहा दोघे
तुम्ही पण हा ऍप घ्या, घेऊन बघा बघा.
आणि ट्रेन मध्ये असल्यावर ट्राय करून बघा.
हा, आणि असं काय नको करा, मग ते घरची स्पीड दाखवता,
घरी असल्यावर काय
घरची स्पीड दाखवता मग ते.
आता स्टेशन येईल ना, लगेच स्लो झाली.
बघा कमी होते बघा, 41 चालू.
स्टेशन आलं, झिरो होईल बोल.
शार आलं, शार स्टेशन आले बघा.
बस कर.
34, 43.